नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मुरबाड कल्याण जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. सर्वप्रथम रुक्मिणीबाई हॉस्पिटल इथे रुग्णांना फळे वाटप तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप,
गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच विविध सामाजिक उपक्रम रक्तदान शिबिर आरोग्य शिबिर असे अनेक शिबिराचे आयोजन पूर्ण शहरामध्ये त्यांच्या चाहत्यांनी आयोजित केले तसेच ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या हेतूने सुरुवातीपासून अरविंद मोरे हे काम करत आहे साधेपणाने वागणे लोकांसाठी धडपड करणे व लोकांच्या मदतींच्यासाठी व लोकांच्या मदतीला जाणे हे त्यांचे काम त्यांची सुरुवात शाखा प्रमुख ते शहर प्रमुख नगरसेवक गटनेते असे पद त्यांनी आपल्या सामाजिक कार्यातून भूषवले आहे पक्षाच्या माध्यमातून त्यांनी आपले चांगले उपक्रम राबवले तसेच शहराच्या हितासाठी अनेक आंदोलने देखील केली आणि त्यांचा कल दिवसेंदिवस वाढत गेला त्यांचा हा सामाजिक कार्य बघून लोक प्रेरित होतात म्हणूनच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी लोकांनी चांगलीच गर्दी केली तसेच पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक समाजसेवक विलास मामा समाजसेवक शिवसेना पदाधिकारी प्रतीक समाजसेवक मुन्ना खंडेलवाल कोणार्क देसाई शिवसेना पदाधिकारी महिला शिफा पावले दर्शन देशमुख संतोष नवले आजी माजी नगरसेवक कार्यकर्ते नागरिक विशेष म्हणजे वरिष्ठ नागरिकांचा मोठा सहभाग दिसून आला आणि उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना आशीर्वाद दिला
हमारे जो अरविंद मोरे साहब है, हमेशा जो मार्गदर्शन करते आए और हमें हर काम के लिए आगे सपोर्ट करते आए. जिस तरीके से अपने माँ बाप का सपोर्ट होना चाहिए, वैसा हमें अरविंद मोरे साहब का सपोर्ट है. और हम इनकी जो मार्ग आज उनकी जन्मदिन वार दिवस के बेस पे हमने एक छोटा बड़ा कैंप लगाया हुआ है, जिसमें पाँच लाख का प्रधानमंत्री जन आरोग्य योजना का कार्ड बना के दिया जा रहा है. और अभी ये कैंप अपना कोलीवाड़ा रिक्शा स्टैंड पे चालू है और हम इनके वाढदिवस के लिए बहुत बहुत शुभेच्छा देते हैं और हम इनकी लंबी उम्र के लिए प्रार्थना करते हैं.
माननीय अरविंदजी मोरे साहेब दोन हजार चार ते दोन हजार पाचमध्ये मला अशोकनगरचे शाखाप्रमुख पदी निवड केली. त्यानंतर अरविंद मोरे साहेबांशी माझे जवळीक संबंध, गरिबाचे संबंध आणि अरविंद मोरे साहेबांचा वाढदिवस त्या त्या दिवशी असतो, बारा जुलै, त्या त्या दिवशी संतोष नवले हा उपस्थित असतो. आणि मोरे साहेबांची माझी ते साहेब आहे, पण आमची मैत्री पण तेवढीच आहे. त्यांनी आवाज दिला संतोष साहेबांनी, मी आवाज दिला अपरात्री तेव्हा मी त्यांनी मला काम करायचे आहे आणि आजही आवाज दिला आहे तर साहेब माझ्यासाठी उभं राहतात. आणि ह्याच कारणास्तव माझे आज मी वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा द्यायला आलो आहे. पुन्हा एकदा मी त्यांना त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. रिक्षा चालक मालक असोसिएशन कार्याध्यक्ष या नात्याने आणि प्रणवदादा पेनकर कोकण रिक्षा टॅक्सी महासंघ यांच्या वतीने अरविंद मोरे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज अ, आमचे कल्याण जिल्हा आणि मुरबाड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अरविंदजी मोरे साहेब, आमची शिवसेनेची मुलक मैदानी तोफ म्हणून ओळखले जाणारे आमचे अरविंदजी मोरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आज वाढदिवसानिमित्त त्यांचे रुक्मिणीबाई हॉस्पिटल येथे फळ वाटप झालं, त्याच्यानंतर छत्री वाटपाचा संध्याकाळी कार्यक्रम आहे. असे बरेच विविध कार्यक्रम त्यांनी राबवलेले आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांनी राबवले, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी राबवलेले आहेत. आणि असंच म्हणजे आज आम्ही बघायला विचार करायला गेलो तर शिवसेना कल्याणमध्ये एवढ्या मोठ्या स्तरावर नेण्याचं काम आमच्या जिल्हाप्रमुखांनी केलेलं आहे. त्यांचे आशीर्वाद आमच्याकडे, आम्ही तर फक्त त्यांच्याकडे आशीर्वाद घ्यायला येतो, पण आज वा- त्यांचा वाढदिवस असल्यामुळे आज त्यांना शुभेच्छा द्यायला पण आम्ही आलेलो आहे. त्याबद्दल त्यांचे अं, म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छाही देतो. जय हिंद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.